नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सी फूड लवरसाठी आज मी घेऊन आलेले आहे अगदी मस्त टेम्पटिंग असा कोळंबी पुलाव. आज तुम्हाला काहीतरी नॉनव्हेज खायचं आहे, पण स्वयंपाकाचा कुठलाच फापट पसारा करायचा नाही आहे, म्हणजे चपाती ग्रेव्ही असं काहीच बनवायचं नाही आहे, पण पोटभरीचं सुद्धा हवं आहे. तर हा कोळंबी पुलाव तुम्ही नक्की बनवू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीनं कुकरमध्ये पटकन होणारा हा वन पॉट मील कोळंबी पुलाव कसा बनवायचा यासाठी आपण लगेचच किचनकडे जाऊयात. आज आपण कोळंबी पुलाव बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. कोळंबीला हलकंच मॅरिनेट करून घेतलेलं आहे, म्हणजे पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ लावून याला 15 ते 20 मिनिटं ठेवलेला आहे. इथे मी अर्धा किलो लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणानं म्हटलं तर 3 वाट्या तांदूळ आहे, मध्यम साईजची जी वाटी असते त्याने. तांदूळ स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्याला अर्धा ते 1 तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत, त्याला उभं लांबट असं पातळ कापून घेतलेलं आहे. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, त्याला सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. पाव वाटी इथे आपण ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे. आता मसाले बघूयात. इथे मी 2 चमचे मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, 2.5 चमचे आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे, 2 चमचे गरम मसाला घेतला आहे आणि इथे मी एका लिंबाचा रस घेतलेला आहे. मूठभर पुदिना घेतलेला आहे, त्याला बारीक कापून घेतलेला आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यांना मधून असं कापून घेतलेलं आहे. आता खडे गरम मसाले बघूयात. 2 स्टारफूल घेतलेत, 2 मसाला वेलची घेतलेली आहेत, 1 मोठा दालचिनीचा तुकडा, 6 ते 7 लवंग, 3 हिरवी वेलची आणि 2 तमालपत्र. आता आपण इथे 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तर 3 वाट्या तांदूळसाठी आपण डबल पाण्याचा म्हणजे 6 वाटी पाण्याचा आपण वापर करतो. पण हा पुलाव आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये थोडंसं पाणी कमी लागतं, त्यामुळे 6 वाट्याऐवजी 5 वाट्या पाणी एका भांड्यामध्ये आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. आता गॅसवरती आपण कुकर ठेवलेला आहे. कुकर चांगला गरम झाला की यामध्ये तेल घालायचं आहे. साधारण इथे मी 4 टेबलस्पून तेलाचा वापर केलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक एक करून खडे गरम मसाले घालायचे आहेत. स्टार फूल, दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची, हिरवी वेलची, लवंग, तमालपत्र ह्याला एक अर्ध्या मिनिटासाठी आपण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालायचं आहे उभा पातळ चिरलेला कांदा आणि कांदा हलक्या गुलाबी रंगावरती आपण परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असतानाच यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, ज्या की आपण मधून फक्त कापून घेतल्या होत्या. याला छान परतून घ्यायचं. कांदा चांगला परतून झालाय सोनेरी रंगावरती. यामध्ये घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटो पटकन शिजला जावा म्हणून आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता टोमॅटो सुद्धा छान परतून झालाय. यामध्ये आता आपण आलं लसूण घालायचं आहे. आलं लसूण घातल्यानंतर आपण आलं लसूणचा उग्र वास जाईपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटं झालेली आहेत. आलं लसूणचा उग्र वास सुद्धा गेलेला आहे. यामध्ये आता आपण पावडर मसाले घालूयात. अगदी बेसिक मसाल्यांचा वापर केला जातो यामध्ये. तर अर्धा चमचा हळद, 2 चमचे मिरची पावडर, 2 चमचे गरम मसाला. याला आता चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपला छान असा मसाला तयार झालाय. यामध्ये आता आपल्याला कोळंबी घालायची आहे, जी की आपण मॅरिनेट करून ठेवलेली होती. यामध्ये आता कोळंबी घालूयात आणि याला हलक्या हाताने परतून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं तरी आपण ही जी कोळंबी आहे या मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून हा जो मसाला आहे तो कोळंबीमध्ये मुरला पाहिजे. आता कोळंबी आपण परतत असतानाच यामध्ये पुदिना घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना आपण गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. याला चांगलं मिक्स करून घेऊयात, छान परतून घेऊयात. आता कोळंबी छान आपली परतून झालेली आहे. यामध्ये आता आपण भिजवलेला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ आता आपल्याला खूप जास्त वेळ परतायचा नाहीये, कारण भिजवल्यामुळे तांदूळाचे जे कण आहेत, दाणे आहेत ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपण याला एकदा मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण बाजूला ठेवलेलं गरम पाणी घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. साधारण इथे मी 3.5 चमचे मिठाचा वापर केला आहे, कारण साधारण माझा असा अंदाज आहे की एक वाटी, जी मध्यम वाटी आहे, एक वाटी जर आपण तांदूळ घेतला तर त्यासाठी आपल्याला 1 चमचा किंवा 1.25 चमचा मीठ लागतं. तर इथे मी 3.5 चमचे मिठाचा वापर केला आहे. मीठ आता या पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता आपण ओला नारळ घालायचा आहे. ओला नारळ घातल्यामुळे याला खूप छान अशी मधुर चव येते. ओला नारळ घालणं हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे ओला नारळ अवेलेबल नसेल तर घातला नाही तरी चालेल. असा सुद्धा हा pulav छान लागतो. तर आता याला मिक्स करून घेऊया. यामध्ये आता उकळी आल्यानंतर आपल्याला 1 लिंबाचा रस घालायचा आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. तर कुकरवरती झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता 2 शिट्ट्या झाल्यात, गॅस बंद केलाय आणि बंद केल्यानंतर साधारण 10 मिनिटांनी म्हणजे कुकरची पूर्णतः वाफ गेल्यानंतर आपण हा कुकर उघडायचा आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, पूर्ण वाफ गेली आहे. आता झाकण काढून बघूयात. अगदी परफेक्ट असा आपला हा कोळंबी pulav तयार झालाय. आपण याला चमच्यानी हलवून घेऊयात. हा pulav मी गार्निश करण्यासाठी त्यावरती ना एक 5 ते 6 कोळंबी आहेत, त्याला थोडंसं तिखट मीठ लावून तेलामध्ये फ्राय करून घेतले, म्हणजे अगदी हलकं तव्यामध्ये त्याला फ्राय करून घेतलेलं आहे. त्या ठेवूयात आपण पुलाववरती आणि बाजूला कांदा, टोमॅटो, लिंबू ठेवायचा आहे, कारण माशांच्या पदार्थासोबत कोशिंबीर म्हणा किंवा रायतं म्हणा सर्व केलं जात नाही. तर असा हा मस्त टेम्पटिंग कोळंबी pulav एन्जॉय करूया.